zee marathi वाहिनीवरील बहुतेक मालिकांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. दरम्यान झी मराठीवरील Lakshmi Niwas या महामालिकेने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. या मालिकेत भावना सिद्धूसह जान्हवी जयंत या जोडीलाही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. मालिकेत जयंत आपल्या विकृत वागणुकीमुळे जान्हवीला नेहमीच शिक्षा देत असतो. त्याच्या या वागण्यामुळे त्रस्त झालेली जान्हवी आता कोणता निर्णय घेणार यावर सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागून आहे. दरम्यान झी मराठीने या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय, ज्यामध्ये जयंतच्या वागणुकीला कंटाळून जान्हवी एक ठाम निर्णय घेताना दिसते. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय की जयंतने केलेल्या सर्व वाईट कृत्यांची आठवण जान्हवी काढते आणि म्हणते, आता बास झालं, आज मला जयंतच्या वागणुकीची सीमा ओलांडावीच लागेल. आतापर्यंत मी जयंतच्या सगळ्या चुकीच्या गोष्टी पोटात घातल्या, पण आता बास, जयंतला शिक्षा देण्याची वेळ आलीय, असं म्हणत ती रावणाच्या पुतळ्याला जाळते आणि पुढे ठामपणे म्हणते, इथून पुढे जयंत माझं वेगळंच रूप पाहिल. यानंतर ती जयंतला त्याच्या प्रत्येक वाईट कर्माची शिक्षा देण्याचा निर्धार करते. तर आता मालिकेतील पुढचा भाग प्रेक्षकांसाठी अतिशय रोमांचक ठरणार आहे, कारण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, जान्हवी नेमका कोणता निर्णय घेणार आणि जयंतला कोणती शिक्षा देणार? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.